नमस्कार मित्रांनो, माझं नाव संजय बळीराम गायकवाड, राहणार बोदलापुरी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. मी करतोय डुक्कर पालन म्हणजे वराहपालन. याच्यापासून दहा माद्यापासून आपल्याला अडीच ते तीन लाख रुपये उत्पन्न भेटतं. या व्यवसाय व्यवसाय करायचं म्हणजे जे आपल्याला पुरतं तेच करतो आणि हे काय आपल्याला काय खोटं बोलायचं नाही, काय नाही. जे जे आपल्याला दहा वेळेस उत्पन्न भेटतं, नाव ठेवणारं ठेवतात, पण पैसाचा पैसा पैसा असतो. नाव ठेवायला लोक शंभर असतात, पण कमाला एक बी आयडिया देत नाही. पण हे मी करतो. शेतकरी मित्र, तुम्हाला हे व्यवसाय जर करायचा असला तर मी तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला माहिती सांगणार आणि चांगली माहिती सांगणार, म्हणजे तुमचं उत्पन्न बी येणार, म्हणजे असं माहिती सांगणार. ह्याचे अ, ये दहा याच्यामधून पि- अ, जनावरापासून मी अडीच ते तीन लाख वार्षिक उत्पन्न आहे माझं. ते वार्षिक उत्पन्न आहे, पण नियोजन एकदम स्वच्छ आहे. आणि डुकरा पालन दहा पिल्ल्यापासून माझं अं, शेतातलंच खाणं पिणं, त्यांचं आपलं जे खाद्य लागत आहे शेतामध्येच आहे की आपल्याला उत्पन्न भरपूर भेटतं.
हे डुक्कर